आणि मैदान पाहणाऱ्यांचं रेकॉर्ड या ठिकाणी 1 लाख जण या ठिकाणी आता या ठिकाणी लाईव्ह चॅनल पाहतात प्रीतीचा, कारण हे मैदान हिंद केसरी सगळे रेकॉर्ड इथं मोडले जातात.
मोबाईल जर सापडला असेल कोणाला तर आणून द्या. बरेच मोबाईल या ठिकाणी पडलेले आहेत आता.
निशाणी पंच, गाड्या सोडावं, गाड्या सोडायचा प्रयत्न करा निशाणी पंच.
वळा वळा आणि सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या.
थोड्याच वेळात करणार कोण होणार महाराष्ट्राचा ओरिजिनल हिंद केसरी.
रोज हिंद केसरीचं मैदान होत असतात, परंतु मान आणि सन्मान जे या ठिकाणी मैदानाची परंपरा राखतात आणि दरवर्षी मैदान घेतात, असंच हिंद केसरीचं मैदान. चालेत. घ्या गती घ्या, डोळ्याच्या उजेडात फायनल आपल्याला घ्यायचंय.
एक लक्षात घ्यावं, स्वच्छ सूर्यप्रकाशात 6 वाजून 5 मिनिटांना फायनल चालू होणार आणि 6 वाजून 10 मिनिटांना करणार की कोण झाला महाराष्ट्राचा ओरिजिनल हिंद केसरी.
बसा बसा अलीकडे इथं.
सातबारावरनं फेरफार होऊन आयुष्यभर कमावलेलं 15 दिवसात गायब करणार का घरच्यांना संधी. निशाणी पंच.
अरे एवढी कळतळ करायची नाही आता, गेला की गेला मोबाईल.
आपल्या कमरेची
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी. 12च्या 12 जण पळतात आणि 12 जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. सहाय जल्लोष.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
विश्वजित दादा, ड्रोनवाले आपण ड्रोन घेऊन स्टेजवर यायचंय.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय.